नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. 14,433 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2400 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा 36 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा 19 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 18,371 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 9163 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2010चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 287 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दौड केडगाव जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा 6104 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1602चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा 4000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1591चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडगाव पेठ लोकल कांदा 450 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 18,210 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 74 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1500 रुपयांचा दर मिळत आहे. <clears throat> त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 380 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.